जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बँक निफ्टीमध्ये एक लॉटने आज ट्रेड केला होता, ज्यामध्ये आज आपण 1474 रुपये इन्व्हेस्टमेंट केले होते आणि ज्यामध्ये आज आपल्याला आपली स्ट्रॅटर्जी आहे ती चुकलेली आहे आणि आज आपल्याला लॉस झालेला आहे. तर मित्रांनो, हा लॉस कशा प्रकारे झाला आहे, कारण स्टॉक मार्केटमध्ये जे आहे ना प्रॉफिट आणि लॉस होतच असतो, पण आपला जो लॉस आहे तो आज खूपच कमी झालेला आहे, कारण आपण फक्त 1474 रुपये इन्व्हेस्टमेंट केले होते. तर मित्रांनो, हा लॉस कशा प्रकारे झाला आहे, काय स्ट्रॅटर्जी होती, आजच्या या व्हिडिओमध्ये शिकण्यासारखं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आपण जो ट्रेड केलेला आहे तो बऱ्याच दिवसापासून आपण ट्रेड केली नव्हती, option trading केली नव्हती आणि बऱ्याच जवळपास एक महिना होत आला आणि आज आपण जो आज एक लॉटने पहिला ट्रेड केला आहे बँक निफ्टीमध्ये. तर मित्रांनो, मार्केट खूप दिवसापासून म्हणजे 2-4 दिवसापासून मार्केट हे लगातार पुट साईडला पडत होते. तर मला वाटलं की कदाचित आज असंही होऊ शकतं, मार्केट कॉल साईडलाही जाऊ शकतं आणि पुट साईडलाही जाऊ शकतं. त्यामुळे आज एक कन्फ्युजन होत होती, कारण बऱ्याच दिवसापासून ट्रेड केला नव्हता. तर मित्रांनो, मी इथे एक रेजिस्टन्स आणि सपोर्ट ड्रॉ केला होता. इथे या ठिकाणी खालचा जो आहे तो रेजिस्टन्स आहे आणि वरच्या साईडचा सपोर्ट आहे. तर मित्रांनो, आपली जी एंट्री जी होती ती या ठिकाणी जी ग्रीन कलरमध्ये एक कॅन्डल दिसत आहे तुम्हाला, या कॅन्डलला आपली एंट्री झाली होती आणि स्टॉप लॉस जो आहे तो ही जी मोठी कॅन्डल आहे या मोठ्या कॅन्डलच्या इकडल्या साईडला ही जी ग्रीन कलरची कॅन्डल दिसते तुम्हाला, या ठिकाणी आपला जो स्टॉप लॉस आहे तो हिट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा ट्रेड केला होता. असा एक अंदाज होता, मार्केट पुट साईडला पडत होते, कदाचित आजही असं होऊ शकतं की मार्केट पुट साईडला पडू शकते. त्यामुळे मी या ठिकाणी पुट साईडला एंट्री केली होती आणि स्टॉप लॉस जो आहे तो आपला ही जी ग्रीन कलरची कॅन्डल दिसते, हिचा जो शॅडो दिसतो, वीक दिसते, त्या ठिकाणी आपला असा एक स्टॉप लॉस ठेवला होता. तर मित्रांनो, मार्केटमध्ये थोडंसं 2-3 कॅन्डल सस्टेन केल्या आणि अचानक मार्केटमध्ये एक कॉल साईडला एक खूप मोठी कॅन्डल तयार झाली आणि आपला जो स्टॉप लॉस होता तो फिक्स स्टॉप लॉस नव्हता, फक्त आपण स्टॉप लॉस जो होता तो मनात ठेवला होता. म्हणजेच जसं ही ट्रेंड लाईन ब्रेकआउट होईल त्यावेळेस आपण एक्झिट करूया, तर मनात ठेवलेला होता स्टॉप लॉस आणि फिक्स लावला नव्हता. त्यामुळे आपला जो स्टॉप लॉस होता तो इथे ठेवला होता, परंतु आपली जी एक्झिट आहे ती इथे वरतीच कुठेतरी झालेली आहे. तर 47,900चा PE आपण बाय केला होता, ज्यामध्ये फक्त आज आपण 1474 रुपये इन्व्हेस्टमेंट केले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण हा ट्रेड केला होता खूप दिवसानंतर. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला जर option trading शिकायची आहे किंवा शेअर मार्केटचा कोर्स करायचा असेल तर मित्रांनो, खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करून तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंगचा क्लास लावायचा असेल किंवा शेअर मार्केटचा क्लास लावायचा असेल तर मी ज्यांच्याकडून क्लास केला आहे त्यांचा मी तुम्हाला तिथे मोबाईल नंबर देईल. त्यामुळे खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा.